हाय, हॅलो, नमस्ते. आज माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज बघू शकता, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. तर आम्ही करून आलोय पूजा. तर आता आमची पूजा कशी केली आम्ही, तुम्ही नक्की बघा. आता आम्ही पूजेची सुरुवात करणार आहे. तर आता आम्ही वडाचं एक छोटंसं झाड आणलेलं आहे, कारण की आमच्या घराच्या जवळ कुठेही वडाचं मोठं झाड नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या शेजारच्या ताईंनी वडाचं झाड विकतच आणलं आणि आम्ही एक मोकळा प्लॉट आहे तिथं ते झाड ठेवलं होतं. तर आता आम्ही तिथं त्या छोट्याशा वडाची पूजा करणार आहे. तर आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेचा दिवस सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि तो साता जन्मासाठी नवऱ्याला बांधायचं असतं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मराठी किंवा सुवासिनी बायका किंवा सौभाग्यवती बायका ह्या सणाला खूप महत्त्व देतात. त्याच्यामुळं ह्याची दरवर्षी वर्षातून एकदाच हा सण येतो आणि हा सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे ह्याची पूजा करतात. तर तुम्हाला तर माहिती आहे वट सावित्री का साजरी केली जाते, का तर सावित्रीने तिच्या नवऱ्याचे प्राण यमदेवाकडून परत आणले होते. त्याच्यामुळं तेव्हापासून वटसावित्री हा सण साजरा केला जातो. तसंच आपल्या नवऱ्यावर कोणतंही संकट येऊ नये किंवा तो निरोगी राहावा किंवा त्याच्या कामामध्ये यश यावं किंवा प्रत्येक बायको आपल्या नवऱ्यासाठी हा व्रत करत असते. मीही माझ्या नवऱ्यासाठी व्रत करते आणि माझ्या मैत्रिणीही त्यांच्या नवऱ्यासाठी व्रत करतात. तर आज आम्ही करतोय पूजा. तर बघू शकता आता आम्ही वडाची पूजा करतोय आणि आता सात फेऱ्या मारणार आहे. सात फेऱ्या मारल्यानंतर आम्ही व वडाची ओटी भरणार आहे. परत वटीमध्ये आंबा, बांगड्या किंवा वटीचं सामान वगैरे असतं ते ठेवलं जातं. तर आता आम्ही मस्तपैकी पूजा वगैरे करतोय. तुम्हीही बघा आमची पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. तर आता वडाचे सात फेरे झालेले आहेत. तर आता आम्ही करणार आहे एकीमेकीला सुवासिनींना हळदी कुंकू लावणार आहे, तिची ओटी भरणार आहे, नंतर ती माझी ओटी भरेल. आम्ही सध्या लवकर आलो होतो त्याच्यामुळं जास्त काही बायका आलेल्या नव्हत्या. तर आम्ही तिघीच जणीच पूजा बी केली आणि आता एकीमेकीची ओटी भरते, कारण की सवासिनींनी एकीमेकीला हळदी कुंकू लावून ओटी भरणं ही पहिल्यापासून प्रथा चालत आलेली आहे, तर आम्ही ती पुढं नेतोय आणि सगळ्या जणी हे फॉलो करतात.
काकू, याच्यामध्ये कट वगैरे कर जा. कटात नाही
आणि आता आम्ही एकमेकीला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी नंतर फोटोशूट करणार आहे, कारण की आम्हाला तिघींना खूपच नाद आहे फोटो वगैरे काढण्याचा.
हम्म. वडाचं झाड येत नाही.
आणि फोटो काढल्यानंतर मस्तपैकी सकाळपासून उपवास होता, खूप दमली मी आता आणि इतका मला असं उभा पण राहू वाटेना, अंगामध्ये ताप होता तरीसुद्धा मी नवऱ्यासाठी उपवास धरलेला आहे. आणि उपवास धरल्यानंतर इतका अशक्तपणा आलेला आहे मला, असं वाटतंय कधी घरी जाईन आणि कधी मी उपवास सोडीन, कारण की सकाळपासून उपवास धरलेला होता. आता असं झालं की मला उपवासच सहन होत नाही आहे. पहिले खूप उपवास केलेले आहेत, पण आता नवऱ्यासाठी वर्षातून एकदा सण येतो, त्याच्यामुळं उपवास तर करणं भागच आहे.
मग आपलं तर मागच्या वर्षीचं वडाचं झाड असतं तर आतापर्यंत एवढं झालं असतं.
आता नवऱ्याचं आयुष्य वाढावं म्हणून उपवास केला आहे मी.
ते वाळून गेलं.
पण तुम्हाला खरं सांगते, पूजा झाल्यानंतर मी आजारी पडले.
त्या दोऱ्यांमुळे ते जास्त हे झालं, वाढतच नव्हतं.
संध्याकाळी मला इतका ताप चढला होता की सांगू नका. आणि मग माझ्या मिस्टरांचा कॉलही आला, दवाखान्यात जा म्हणले, पण माझी इच्छाच नव्हती दवाखान्यात जायची, म्हणून मी गोळी घेतली, खाल्ली आणि झोपले. पण नंतर एकदम बरं वाटलं मला. आणि आता मस्तपैकी पूजा बिजा झाल्यानंतर आता आम्ही संध्याकाळचा स्वयंपाक करणार आहे. आज वटपौर्णिमेची मस्त पूजा झाली, फोटोशूट झाला. आणि आता मला सांगा, माझी पूजा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा, कमेंट करा. तर आमची ही पूजा वट सावित्रीची पूर्णपणे झालेली आहे. आता स दोघी तिघीं त्या त्यांनी माझे दोघींनी ओटी भरली, मी नंतर त्यांच्या दोघींची ओटी भरली. असं आम्ही दोघी दोघी जणींनी एकमेकीची ओटी भरून आमचा हा सण आम्ही खूप आनंदाने स साजरा केला व आम्ही खूप खुश होतो तिघीही. आणि आमच्या आजूबाजूलाही सगळ्या माझ्या मैत्रिणी सगळ्या हा सण सगळ्यांनी साजरा केला व सगळ्यांनी फोटोशूट केले. सगळ्यांचे व्हिडिओ फोटो बघून मलाही खूप आनंद झाला. तुम्हालाही आनंद झाला आहे का मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आमची वट सावित्री खूप आनंदात साजरी केली आम्ही. तुमची वट सावित्री तुम्ही कशी साजरी केली आम्हाला नक्की कमेंट करा. सगळ्यात शेवट माझंच राहिलं होतं, हळदी कुंकू लावून माझी ओटी भरायची राहिली होती. आता माझ्या ह्या दोघीजणी ओटी भरणार आहे. बघा, ओटी भरल्यानंतर आम्ही परत घरी जाणार होतो. आणि आता घरी गेल्यानंतर आम्ही मस्तपैकी फोटो बघत बसलो. फोटो बघितल्यानंतर थोडा आराम केला व नंतर आम्ही उपवास सोडला.
आणि मस्त आज आजचा दिवस खूप छान होता आणि खूप आनंद आनंदी दिवस गेला. वर्षातून एकदाच येतो, त्याच्यामुळं खूप आनंद होतो. तर मला नक्की सांगा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आमचा मराठी महाराष्ट्रीयन लुक. आणि सगळ्यात फेवरेट म्हणजे आमच्या बायकांना सगळ्यात जास्त आवडते साडी. तर तुम्हाला काय आवडतं? कोणत्या सणाला तुम्ही कोणते कपडे घालता? साडी आवडते का? आम्हाला तर जास्त करून कोणताही सण आला तर आम्ही काठपदर साडी आमच्यात मेन असते. तर आम्ही काठपदर साडीमध्ये कोणताही सण आला तर आम्ही काठपदर साडी. आता हा बघा मध्ये मध्येच आलाय, आता त्याला वाटतं आता सगळं झालंय, तर तो त्याला जो व्हिडिओ काढतो त्याला चिडवते. आता आमची झाली पूजा, तर आता चालले मी, बाय. सर सगळ्यांनी मला लाईक कमेंट शेअर करायला अजिबात विसरू नका. Bye bye.